पोलिसांनी कारवाईत जप्त केलेला तब्बल 459 किलो गांजा केला नष्ट. बुलढाणा जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांनी कारवाई करीत पकडलेला तब्बल 459 गांजा नष्ट करण्यात आला. खामगाव शहरातील MIDC भागात Wise Infocare and Pharmatech Private Limited कंपनीमध्ये दिवसभरात हा गांजा नष्ट करण्यात आला. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांकडे दाखल गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेला गांजा अंमली पदार्थ गोदामात ठेवण्यात आला होता. न्यायालयीन स्तरावर पाठपुरावा करून याबाबतचा पोलिसांनी नष्ट करण्याबाबत आदेश मिळवल्यानंतर हा गांजा खामगाव शहरातील MIDC परिसरात Wise Infocare and Pharmatech Private Limited कंपनीमध्ये सदर गांजा हा नष्ट करण्यात आला आहे. ही प्रक्रिया सुरू असताना प्रदूषण होणार नाही व आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही याबाबत सर्व दक्षता घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी जयंत सातव, आर्थिक गुन्हे शाखा पथक ठाणेदार अशोक लांडे यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.